मंगल ही चाफळ विभागातील जाळगेवाडी ह्या छोट्याशा गावातील एक हुशार आणि ध्येयवेडी युवती होती. पोलीस भरतीसाठी धावण्याचा सराव करून ती उरुल घाटातून चाललेली. याच दरम्यान घाटात पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मंगल रामचंद्र जगदाळे वय वर्ष एकवीस असे मयत तरुणीचे नाव असून पोलीस दलात भरती होऊन वडिलांच्या समोर वर्दी घालून उभी राहण्याचे स्वप्न मंगलने उराशी बाळगले होते. त्यासाठी ती जीव तोडून मेहनत घेत होती. मात्र काल मंगलवर काळाने घाला घातल्याने तिचे ते स्वप्न अपुरे राहिले. मंगल आपल्या बहिणीसह पोलीस भरतीचा कसून सराव करत होती, त्याचबरोबर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होती. तिची तब्येत ठीक नसल्याने ती काल पोलीस भरतीचा सराव व अभ्यास करून आजोबा लक्ष्मण काटकर वय वर्ष पंचावन्न यांच्यासोबत दुचाकीवरून आजोळी ठोमसेकडे निघाली होती. निसरे येथून उरुल घाटातून जात असताना घाटातील वळणावर उंब्रजकडे निघालेल्या डंपरने दुचाकीच्या एका साईडला धडक दिली. या धडकेत पाठीमागे बसलेली मंगल जगदाळे ही रस्त्याच्या मधोमध पडली व डंपरच्या चाकाखाली सापडली. यात तिचा जागेवरच मृत्यू झाला, तर आजोबा किरकोळ जखमी झाले. तिच्या अपघाती मृत्यूने हळहळ व्यक्त होत आहे.